नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण वर्तुळ या संकल्पनेबद्दल माहिती घेऊ पहा. तर आता इथं पहा, ही जी आकृती आहे पहा, वर्तुळाची आकृती आहे. तर वर्तुळामध्ये काही संकल्पना आहेत पहा. हा एक केंद्रबिंदू आहे. या केंद्रबिंदूपासून परिघापर्यंत जो काही रेषाखंड असतो त्याला त्रिज्या म्हणायचं. त्रिज्या जी आहे ती आर या अक्षराने दर्शवली जाते. त्यानंतर या त्रिज्येच्या जे काही दुप्पट अंतर असतं त्याला व्यास म्हणायचं. म्हणजे हा जो आहे हा व्यास आहे. त्यानंतर परिघावरील कोणतेही दोन रेषाखंड जोडणारा, कोणतेही दोन बिंदू जोडणारा जो काही रेषाखंड असतो त्याला जीवा असं म्हटलं जातं पहा. ही जी आहे ही जीवा आहे आणि वर्तुळाची सर्वात मोठी जी जीवा असते तिलाच व्यास म्हटलं जातं पहा. हा व्यास म्हणजे 2R. आता इथं पहा, या वर्तुळ <clears throat> संकल्पनेवर जे प्रश्न येतात ते क्षेत्रफळ आणि परिमिती या दोन घटकावर प्रश्न विचारले जातात. तर इथं परिमिती हा शब्द न वापरता परिघ हा शब्द वापरला जातो पहा. आता या वर्तुळाचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल, म्हणजे ही जी काही आकृती आहे या आकृतीने जी काही जागा व्यापली, ही जागा किती व्यापली हे जर सांगायचं असेल तर या वर्तुळाचं क्षेत्रफळ या पद्धतीने निघतं पहा. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग आणि वर्तुळाची जी काही परिमिती आहे म्हणजे परिघ, तर तो निघतो पहा 2 पाय आर. एवढंच याचं बेसिक आहे पहा, याच्या व्यतिरिक्त यामध्ये काही नाही. तर प्रश्न पाहू पहा आपण. पहिला प्रश्न आहे पहा, एका वर्तुळाचा व्यास 14 सेमी आहे तर त्याचा परिघ किती? मग आता इथं पहा, आत्ताच घेतलेल्या माहितीनुसार काय दिलंय, व्यास दिलाय, काय विचारलाय, परिघ विचारलाय. मग कोणतंही वर्तुळ असेल, हे वर्तुळ आहे, ह्या वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. मग हा परिघ कसा भेटतो पहा, वर्तुळाचा परिघ बरोबर 2 पाय आर. मग इथं व्यास आलाय, इथं डायरेक्ट त्रिज्या आलेली नाहीये, आपल्याला त्रिज्या लागते. तर इथं पहा, व्यास हा जो आहे तो त्रिज्येच्या दुप्पट असतोय, म्हणजे आपल्याला आर बरोबर जे आहे ते इथं म्हणता येईल 7 सेमी आहे. मग इथं पहा 2 गुणिले, आता इथं एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस हा जो काही पाय आहे या पायाची किंमत जर प्रश्नात दिली नसेल तर ती 22/7 मानावी आणि जर कंसात म्हटलं 3.14 तर हे इथं जे आहे पायाची किंमत 3.14 घ्यावी. मग आता इथं पहा, 2 गुणिले 22/7 गुणिले जी काय त्रिज्या भेटली ती 7 सेमी. मग आता इथं पहा, हे 7ला 7 कॅन्सल झाले, याचं उत्तर जे आलं पहा 44 सेमी. म्हणजे ही जी काही काडा आहे टोटल ती 44 सेंटीमीटरची आहे. पुढचा प्रश्न पाहू पहा, काय म्हणतोय पहा पुढचा प्रश्न. एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी आहे तर त्याचा परिघ किती? मग इथं पहा त्रिज्या दिली, परिघ विचारलाय. मग परिघ कसा तयार होतोय पहा, परिघ बरोबर 2 पाय आर 2 गुणिले 22/7 गुणिले त्रिज्या जी आहे ती 14 आहे, 7 1 7, 7 दुने 14, 44 दुप्पट 88 सेमी हा जो आहे तो काय झाला परिघ. पुढचा प्रश्न पहा, 14 सेमी, थांबा पर्याय, एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी आहे तर त्याचा परिघ किती? परिघ बरोबर 2 पाय आर 2 गुणिले 22/7 गुणिले आर, 7 दुने 14, 44 दुने 88 सेमी. पर्यायामध्ये थोडी मिस्टेक वाटते. पुढचा प्रश्न पाहू, 88 त्याचं योग्य उत्तर आहे पहा. एका वर्तुळाचा परिघ 110 सेमी आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती? परिघावरून व्यास काढायचा रे. मग परिघ 2 पाय आर बरोबर किती आहे? 110 सेंटीमीटर. म्हणजे आपण असं म्हणू 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 110. इथं डायरेक्ट व्यास भेटणार नाही, इथं त्रिज्या भेटेल. त्रिज्या बरोबर किती येईल पहा, 110 गुणिले 7/22 गुणिले 1/2. ही पहा ही जी आहे ही 22ची 5 पट आहे, 35चे निम्मे, आर बरोबर 35/2 म्हणजेच 17.5. पुढचा प्रश्न, दोन वर्तुळाच्या व्यासाचं गुणोत्तर 1:4 आहे तर त्यांच्या परिघाचं गुणोत्तर किती? आता इथं पहा व्यास दिले, व्यास दिला आणि परिघाचं गुणोत्तर विचारलंय. तर इथं पहा व्यास जे आहे ते 1:4 प्रमाणात आहे आणि मग याच्या आधारावर परिघ जो आहे तो किती प्रमाणात असायला पाहिजे. मग आता इथं व्यास म्हणजे काय असतं पहा, 2r आणि 2r, ही समजा पहिल्या वर्तुळाची त्रिज्या, ही दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या. मग आता इथं पहा परिघ म्हणजे काय असतं पहा, तर परिघ म्हणजे 2 पाय आर आणि इथं पण 2 पाय आर. ही पहिल्या वर्तुळाची त्रिज्या, ही दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या, कॉमन कॉमन आहे रे. मग आता इथं पहा इथं त्रिज्या जी आहे ही आपण 1 पकडू, इथं त्रिज्या जी आहे ती जी आहे ती 4च पकडू. मग आता इथं पहा, इथं जे आहे पहा, होईल काय पहा, 2 गुणिले 22/7 गुणिले पहिले आर याला छेद 2 गुणिले 22/7 ही दुसरे आर. म्हणजे इथं पहा हे कॅन्सल होतंय, फायनल जे आहे ते एकास 4च राहते. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल पहा, त्रिज्या गुणोत्तर व्यास गुणोत्तर आणि परिघाचं गुणोत्तर हे सगळं तीचे ती काय असतं, समान असतं. त्रिज्या दिली, त्रिज्या देऊन व्यासाचं गुणोत्तर विचारलं तरी तेवढंच राहणार, व्यास देऊन त्रिज्याचं गुणोत्तर विचारलं तरी तेवढंच राहणार, किंवा मग त्रिज्या किंवा व्यास देऊन परिघाचं गुणोत्तर विचारलं तरी ते काय राहणार, तेवढंच राहणार पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 21 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? क्षेत्रफळ काढायचं पहा. वर्तुळाचं क्षेत्रफळ जे आहे ते कसं भेटतं पहा, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. मग इथं पहा 22/7 गुणिले आर जे आहे ते आहे 21 सेमी, म्हणजे 21 गुणिले 21, काय क्रिया होईल पहा, 7 त्रिक 21, 21 त्रिक 63, 22 गुणिले 63. तर इथं पहा 63 गुणिले 22 केलं, 6 12 6 12 6 8 1386. तर इथं पहा हा जो काही गुणाकार आला तो आला 1386. एकक जे वापरायचं क्षेत्रफळाला ते चौरस आणि अंतर जे आहे ते सेंटीमीटर आहे, म्हणून चौरस सेंटीमीटर. तर 1386 चौरस सेंटीमीटर हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी आहे तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? आता इथं पहा परिघावरून क्षेत्रफळ काढायचंय, इथं त्रिज्या काढून घ्यावं लागेल. 2 पाय आर बरोबरची किंमत आहे ती 88 आहे, मग त्रिज्या किती येईल पहा, तर 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबरची किंमत ती 88 आहे. हे तिकडे जाऊन काय होईल पहा, आर बरोबर 88 गुणिले 7/22 गुणिले 1/2, 44ची दुप्पट, आर बरोबर 14 आली. आर बरोबर 14 आहे, क्षेत्रफळ काढायचंय, क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग 22/7 गुणिले 14 गुणिले 14, 7 दुने 14, 44ची 14 पट करा, 44 गुणिले 14, 16 17, 44ला 44, 6 11, 616.
चौ सेमी, 616 चौ सेमी हे त्याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न, एका वर्तुळाकृती सभागृहाच्या छताची त्रिज्या 14 मीटर आहे, तर त्या छताला रंग देण्यास 75 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे एकूण किती खर्च येईल? तर आता इथं पहा, छत जे आहे ते वर्तुळाकृती या पद्धतीने आणि याची जी त्रिज्या आहे पहा, इथून इथपर्यंत जे अंतर आहे ते 14 मीटर आहे. या छताला रंग द्यायचा आहे आणि रंग देण्यासाठी जो खर्च येणार आहे तो 75 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे येणार आहे. तर किती खर्च लागेल पहा. तर आता काय करावं लागेल आपल्याला, अगोदर हे जे काही छत आहे याने क्षेत्र किती घेतलेलं आहे, म्हणजे क्षेत्र किती आहे ते, तर क्षेत्र किती आहे हे काढणं म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ काढणं. इथं वर्तुळ आहे, वर्तुळा क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. मग आता इथं पहा, इथं आर बरोबर किती आहे 14 मीटर, म्हणजे आपण असं म्हणू 22/7 गुणिले 14 गुणिले 14, 7 दुने 14, 44 गुणिले 14 हा गुणाकार करू. 16 हातचा एक 16 एक 17, 44ला 44, 6 11, 616. तर ते हे जे काही क्षेत्र आहे हे आहे 616 चौरस मीटर. टोटल क्षेत्र किती आहे 616 चौरस मीटर. आता ते आपल्याला रंगवायचंय, ते रंगवायचंय. मग खर्च कसा आहे 75 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाण, म्हणजे एक चौरस मीटर जागा जर रंगवली आपण इथलची 1 बाय 1, 1 मीटर बाय 1 मीटर अशी जर जागा रंगवली तर त्याला जो खर्च येणार तो किती येणार आहे 75 रुपये. मग आता इथं टोटल खर्च किती व्हायला पाहिजे पहा, 1 मीटर बाय 1 मीटर एक चौरस मीटर जागेला रंगवायला जो खर्च आहे तो आहे 75. टोटल जागा किती आहे 616 चौरस मीटर, तर ती रंगवायला किती खर्च येईल पहा. म्हणजे ही जी जागा आहे ही किती आहे 616 चौरस मीटर, तर इथं रंगवायला जो खर्च येईल तो किती येईल पहा. मग आता इथं पहा, खर्च बरोबर 616 गुणिले 75, 616चे 75 पट करायचे आपल्याला, 616 गुणिले 75, 30 3 5 आणि 3 8, 6 पंचे 30, 7 सकून 42 4, 7 1 4, 7 आणि 4 11, हात चालय 42 आणि 1 43, 0 10 2 6, 46,200 हे त्याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा, दोन एककेंद्री वर्तुळाचे परिघ अनुक्रमे 132 मीटर व 88 मीटर आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? आता इथं पहा, एककेंद्री वर्तुळ म्हणजे काय असतं पहा, तर हा एक केंद्रबिंदू आहे, या केंद्रबिंदूपासून समान अंतरावर या पद्धतीने एक परीघ पडला. दुसरा जो आहे हाच केंद्रबिंदू, एकच पहा, हाच केंद्रबिंदू आणि समान अंतरावर हे दुसरं वर्तुळ पहा. आता जे काही मोठं वर्तुळ आहे त्याचा परीघ 132 मीटर आहे आणि लहान जे वर्तुळ आहे त्याचा परीघ जो आहे तो 88 मीटर आहे. तर यांच्या क्षेत्रफळातील काय काढायचं आहे? फरक काढायचा आहे. मग क्षेत्रफळ काढण्यासाठी या दोहीची त्रिज्या माहिती करून घ्यावं लागेल. तर इथं पहा, हे कसं तयार झालंय? 2 पाय आर. हे पण कसं तयार झालेलं आहे? 2 पाय आर. मग इथं पहा त्रिज्या किती भेटेल पहा, तर इथलच्या ह्या लहान वर्तुळाची जी काही त्रिज्या असेल ती किती येते पहा. असं म्हणू 2 पाय आर बरोबर 88, 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 88, आर बरोबर 88 गुणिले 7/22 गुणिले 1/2, 44ची दुप्पट 14 आली. म्हणजे इथलची जी काही त्रिज्या आहे ती आहे 14 काय मीटर, 14 मीटर. मोठ्या याची त्रिज्या काय येईल पहा, 2 पाय आर बरोबर किती इथं 132. मग इथं पहा 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 132, म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल आर बरोबर 132 गुणिले 7/22 गुणिले 1/2, 44ची किती पट आहे? 3 पट आहे. आर बरोबर किती भेटलंय? 21 भेटलंय. म्हणजे ही जी काही मोठी त्रिज्या आहे, मोठी त्रिज्या म्हणजे आपण समजा इथपासून इथपर्यंत ती किती आहे? 21 मीटर. क्षेत्रफळातील फरक, याचं क्षेत्रफळ काय निघेल पहा. लहान आकृतीचं क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, म्हणजे आपण असं म्हणू 22/7 गुणिले 14 गुणिले 14, हे लहान आकृतीचं 7 दुने 14, 44ची 14 पट किती येते? 616. 44ची 14 पट 16, 16 ने 17, 44ला 44, 6 11, 616. या आकृतीत जे आलं ते 616 चौरस मीटर. मोठ्या आकृतीचं किती येतंय पहा, 21. म्हणल्यानंतर इथं पण पाय आर वर्ग पाय आर वर्ग म्हणजे 22/7 गुणिले 21 गुणिले 21, 7 त्रिक 21, 66 गुणिले 21, काय गुणाकार येतोय पहा, 66 गुणिले 21, 66, 132, 6 8, 1386. याचं जे आलं ते किती आलं? 1386. फरक काढायचा आहे म्हणजे मोठ्या क्षेत्रफळामधून लहान क्षेत्रफळ वजा केला असता फरक मिळेल. फरक बरोबर काय येईल पाहतो, 1386 वजा 616 0 7, इथं पहा 6 म्हणल्यानंतर इथं 7, 770 चौरस मीटर. हे झालं याच्यातलं क्षेत्रफळातील काय झालं तो फरक. पुढचा प्रश्न पहा, एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे, तर 2.2 किलोमीटर अंतरात त्या चाकाचे किती फेरे होतील? फेऱ्यांची संख्या काढायची पहा. तर आता इथं पहा, चाकाचा जो व्यास आहे तो 1.4 मीटर आहे, अंतर जे आहे ते 2.2 किलोमीटर आहे, त्या चाकाचे किती फेरे होतील? मग आता हा एक रोड आहे पहा, हा एक रोड आहे, त्याचं जे अंतर आहे ते आहे 2.2 किलोमीटर. अंतर 2.2 किलोमीटर आहे. व्यास जो आहे म्हणजे समजा हे एक चाक आहे, याचा व्यास जो आहे तो 1.4 मीटरचा आहे. ज्या वेळेस एक चाकाचा फेरा होईल तो चाकाचा फेरा म्हणजे आपल्या भाषेत तो असणार परीघ. मग परीघ बरोबर किती अंतर येतंय पहा, तर परीघ बरोबर 2 पाय आर, 2 पाय आर बरोबर किती होतंय पहा. तर आता इथं व्यास आलाय, इथं लागते आपल्याला त्रिज्या, म्हणजे काय होईल पहा, 2 गुणिले 22/7 गुणिले याचे जे निम्मे असतील पहा 1.4चे निम्मे, मग ते किती होतील पहा, इथलचा पॉईंट काढून टाकू, असं करू पहा, 2 गुणिले 22/7 गुणिले 14/20, हां 7 1 7, 7 2 14, बे 1 बे, इथं 10, जे आलंय पहा 44/10 म्हणजे 4.4 मीटर. एका फेऱ्यामध्ये 4.4 मीटर अंतर कापलं जातंय. टोटल अंतर जे आहे पहा ते 2.2 किलोमीटर आहे. इथं आलंय मीटरमध्ये, परिमाण काय पाहिजे? सारखं पाहिजे, म्हणजे किलोमीटरला आपल्याला कशामध्ये न्यावं लागेल? मीटरमध्ये. तर मग इथं चार्ट लक्षात असेल, किलो, हेक्टो, डेका, मध्यभागी असतं मीटर, लिटर, ग्रॅम, इकडं असतं डेसी, सेंटी आणि मिली. कुठून कुठं आणायचं परिमाण पहा, 2.2 किलोमीटर, इथं 2.2 येत, इथं आल्यानंतर 22 होणार, इथं आल्यानंतर 220 होणार आणि इथं आल्यानंतर 2200 होणार. म्हणजे हे अंतर आपण मीटरमध्ये बघितलं, मीटरमध्ये अंतर आलं ते 2200 मीटर. मग आता इथं पहा, एक फेरा एक फेरा म्हणजे किती अंतर पहा, तर 4.4 मीटर. टोटल अंतर आहे 2200 मीटर. तर किती फेरे होतील पहा, तर 1 गुणिले 2200 भागिले 4.4, म्हणजे वर 0 देऊ पॉईंट काढून, 22 एक 22, 22 दोन्ही 44, फेऱ्यांची संख्या बरोबर 500. फेऱ्यांची संख्या बरोबर किती आहे? 500. पुढचा प्रश्न पहा, एका चाकाचे 4.4 किलोमीटर अंतरात 2500 फेरे होतात, तर त्या चाकाचा व्यास किती? मग आता इथं पहा, डायरेक्ट व्यास काढायचा आहे. पहा, एका चाकाचे 4.4 किलोमीटर अंतरात, हे जे अंतर आहे हे 4.4 किलोमीटरचं आहे. इथं जे फेरे झाले पहा चाकाचे ते झाले 2500. तर इथं काय काढायचं आहे? व्यास काढायचा आहे. हां, आता इथं पहा, हे जे अंतर आहे हे अंतर किलोमीटरमध्ये आलंय आणि खाली जे पर्याय आहेत पहा, सगळ्या पर्यायाचा जर विचार केला तर ते सगळे पर्याय सेंटीमीटरमध्ये, म्हणजे हे जे काही अंतर आहे हे अंतर आपल्याला सेंटीमध्ये बघावं लागेल पहा. तर सेंटीमध्ये बघायचं आहे तर इथं पहा, kilo, hecto, deca, metre, litre, gram, इकडं असतं डेसी, सेंटी, मिली. इथं परिमाण आहे पाहते 4.4चं, इथं आलं 44, इथं आलं 440, इथं आलं 4400, इथं आलं आणखीन एक शून्य, इथं आलं आणखीन एक शून्य, म्हणजे याला आणखीन 2 शून्य लागतील पहा, इथलचं एक आणि इथलचं एक. तर इथं पहा, हे टोटल अंतर जे आहे हे अंतर असं न पाहता याला असं पाहिलं पहा, 44 वर 4 0. मग आता इथं पहा, एवढ्या अंतरात, हे एवढ्या अंतरात जे फेरे झाले ते झाले 2500. आपला एक जो काही फेरा असेल हा एक फेरा म्हणजे त्या वर्तुळाचा परिघ. मग एक फेरा हे 2500 फेरे बरोबर एवढं अंतर, तर एका फेऱ्यात किती अंतर येईल पहा, तर एका फेऱ्याचं अंतर बरोबर 44 वर 4 0 याला भागिले 25 वर 2 0 कट करून टाकू. हां, त्यानंतर 5 5 25, 5 48, 5 48 0, 5 1 5, 5 7 35, 5 7 30, 176 सेंटीमीटर. एका फेऱ्यात जे अंतर कटतंय ते किती?
176 सेंटीमीटर. मग इथं पहा, आपल्याला काय विचारलंय? व्यास विचारलाय. हा जो आहे हा काय आहे? परिघ आहे. हे परिघ म्हणजे काय? 2 पाय आर. इथं आर भेटल पहा, आर वरून आपण व्यास काढू शकतो. म्हणजे आपण असं म्हणू पहा, 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 176, आर बरोबर 176 गुणिले 7/22 गुणिले 1/2. 44ची किती पट आहे? 4 पट. आर बरोबर जे आहे ते 7 चौक 28 भेटलंय. आपल्याला काय विचारलाय? व्यास विचारलाय. त्रिज्येच्या दुप्पट काय असतोय? व्यास असतोय. म्हणजे 2 आर बरोबर किती यायला पाहिजे? 56 सेंटीमीटर. तर हे त्याचं योग्य उत्तर आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चालू.